नाही तर मी इतकं चांगलं करील, बसेस आलेल्या उभ्या राहतील, कुठं नाही सांगत, मी बोलतो तसं करतो, शंभर एक कोटी रुपये खर्च करेल, पण असं मोरगावचं करून दाखवील. पण मोरगावकरांनी साथ दिली तर. हा, तुझं काही जात नाही, त्याच्यावर काय जाते, जसं जळते त्याला कळते, अवघडच आहे. तर मित्रांनो असं सगळं आहे आणि त्याच्यामुळे प्रसंग वेगवेगळे येत आहेत. आता आम्ही बत्तीस हजार कोटीचं पॅकेज दिलं. आता भात भाताचं नुकसान झालं, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, पुन्हा आम्हाला आता पंचनामे करावे लागत आहेत. तो बत्तीस हजाराचा आकडा आता चाळीस हजार कोटीवर झालेला आहे. खूप मोठ्या प्रमाणावर आम्ही वेगवेगळ्या सवलती देतोय, योजना देतोय, इन्सेंटिव्ह देतोय. त्याच्यामध्ये या सगळ्या देताना एक लाख कोटीपेक्षा जास्त रक्कम लागते. काल आम्हाला नाही, शेवटी आम्ही जाहीरनाम्यात दिलेलं होतं, त्या बजेटमध्ये आम्हाला करता येईना. शेवटी सगळ्या नेते मंडळींना, राजू शेट्टी असतील, वामनराव चटप असतील, अजित नवले असतील, ते आमचे अनेक सहकारी जे नेते आहेत, मला वाटतं महादेव जानकर असतील, खूप जण आम्ही बसलो होतो. त्या सगळ्यांनी चर्चा करून आता तीस जूनला तो निर्णय घ्यायचा ठरलेला आहे. त्याच्या संदर्भामध्ये तो किती एकराचा काय एकर ते आम्ही एप्रिलमध्ये तुम्हाला सांगू. पण तुम्ही पण शून्य टक्के व्याजाने पैसे दिल्यावर वेळच्या वेळेला पैसे फेडायची सवय लावा ना. सारखंच फुकटात, सारखंच फुकटात आणि सारखंच माफ आणि सारखंच माफ, कसं व्हायचं? असं नाही चालत. एकदा साहेबांनी माफी दिली, एकदा देवेंद्रजींनी दिली, एकदा आम्ही देव उद्धवजींच्या सरकारमध्ये असताना दिली, आता पुन्हा माझ्या आयटीत आम्ही सांगितलं आम्हाला परत निवडून यायचं होतं, आम्ही माफ करू, आम्ही माफ करू, करा माफ. लोक काय म्हणतात, तुम्ही सांगितलं मग करा. त्याच्या त्याच्यामुळे जे शब्द ते करताना आज काही हजार कोटी रुपये लागणार आहेत ना त्याला. त्या बँकेवर पण परिणाम झाला, लोक भरायलाच तयार नाही जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे पैसे. आणि त्याच्यात ज्या शेतकऱ्यांचा ऊस सोमेश्वरला जातोय ती पण जरा इकडे तिकडे ऊस घालायला लागला, त्याला वाटतं इकडे ऊस घाला की ते आपलं कापतील, त्यापेक्षा दुसरीकडे घाला. मला दिगंबर दुर्गाडे तुम्हाला सांगायचं आहे, हे आमच्या चेअरमनचा दोष नाही, माळेगावच्या पण चेअरमनचा दोष नाही, छत्रपतीच्या पण नाही. आपल्याला यंदा जे जे कारखान्याला ऊस घालतील त्यांना ऐच्छिक ठेवा, त्याचं कर्ज वसूल करायचं का नाही ते ऐच्छिक ठेवा, तर माझे शेतकरी ज्यांच्या त्यांच्या कारखान्यात ऊस घालतील. आम्ही तुम्हाला विनंती करतो, आम्ही आता डायरेक्टर नाही पण विनंती तर करू शकतो, तर तेवढी आमची विनंती ऐका. मागे एकदा आपण केलं होतं, मला साल आठवत नाही, दोन हजार वीस काय देसाई देसाई एखादी एकदा दिलेलं आहे, थोडंसं मला याच्यात सवलत द्या. मी तुमचा पुन्हा जूनच्या आत कसं जेवढं काही करता येईल तेवढं करीन, पण या पद्धतीने मग तर आता इथं का ऊस घाला, ते सोसायटी वाचवण्याच्या करता तसं काही करू नका. या पद्धतीने मी तुम्हाला जिथं जिथं आम्ही जिल्हा बँक, जिल्हा परिषद, राज्य सरकार, डीपीडीसी इथने ज्यांनी कुणी मदत करायला पाहिजे ती मदत त्या ठिकाणी करील, पण सारखीच मदत नाही, काही तुम्ही पण हातपाय हलवले पाहिजे, हे पण आपण सगळ्यांनी लक्षात ठेवा. या प्रकारे आपण पुढे जाऊ. आता मगाशी काही बाबतीमध्ये लोकांची अपेक्षा फार आहे. आज मी तिकडे गणित हंगाम सुरू करताना जाताना ही काय ऍडव्हान्स जाहीर करतो, मी काही ऍडव्हान्स जाहीर करणार नाही, कारण अजून आम्ही अमित शहा साहेबांना मध्ये भेटलो. अमित शहा साहेबांचं म्हणणं चालू रिकव्हरी बघून तुम्ही एफ आर पी द्या, आणि काहींचं म्हणणं गेल्या वर्षीची एक रिकव्हरी बघून एफ आर पी द्या, त्याच्यात तफावत आहे. तो निर्णय मला ताबडतोब त्या ठिकाणी घ्यावा लागेल. राजू शेट्टीचं त्याच्याबद्दल वेगळं मत आहे, कालच मी त्यांच्याशी त्याबद्दल बोललो. या यंदाची बरोबर का मी बत्तीसशे बत्तीसशे पंच्याऐंशी, परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला मी आपल्याला स्पष्ट सांगतो, कारण आता इतके दिवस मी लोकांना वेगवेगळ्या कारखान्यात निवडून आणायचो, चेअरमन करायचो, व्हाईस चेअरमन करायचो, स्वीकृत सदस्य करायचो, पण आता मीच चेअरमन आहे एका कारखान्यात. त्याच्यामुळे मला आणखी खोलात जाऊन ह्या सगळ्या गोष्टी समजून घेता येतात.